सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. आवाज तीच ठेवू का? शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्रैलोक्य संपदा लेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. शिवाय ब्रह्मणे नमः. प्रातस्मरणीय जगतवंद्य सच्चिदानंद स्वरूप देवादिदेव महादेवांच्या पवित्र आशीर्वादाने संत शिरोमणी मन्मथ माऊली जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज या सनातन वीरशैव लिंगायत धर्मातील देव संत आचार्य आणि शरण परंपरेला अनंत अनंत नमस्कार करून आज देऊळगाव पवित्र नगरीमध्ये
आता बसण्यापेक्षा थोडंसं थांबलेलं बरं, बसलेलं बरं, बसून घेतलेलं बरं, बसून घ्या,
संपन्न होत असणारी वास्तुक शांती गुरु आशीर्वचन गुरुपाद पूजा सोहळा आणि या निमित्ताने आज सोनवळे परिवारातील शिवभक्तपरायण श्री उत्तमरावजी रामजी पाटील सोनवळे, श्री मारोतराव रामराव पाटील सोनवळे तथा शिवानंद उत्तमराव पाटील सोनवळे तथा श्री शिवप्रसाद उत्तमराव पाटील सोनवळे या सर्व सोनवळे परिवारामध्ये आज आनंदाचा उत्सव संपन्न होत आहे.
बसून घ्या.
आणि या निमित्तानं या ठिकाणी ही वास्तुपूजा करण्यासाठी गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देही मज देवा जन्मोजन्मी गुरु लिंग जंगम पूजा अर्चना तथा गावातील सर्व महिला पुरुष भजनी मंडळे यांनी गुरुमाऊलींची सुंदर अशी मिरवणूक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. पादपूजा सोहळा संपन्न झाला. वास्तविक पाहता कीर्तन सोहळा सुद्धा संपन्न होणार होता, परंतु पावसाच्या कारणामुळं कीर्तनाचा सोहळा रद्द करून आपण आशीर्वचनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं वास्तूची निर्मिती झालेली आहे. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तेथे असावा प्रेम जिवाळा, नकोत नुसती नाती. या न्यायाप्रमाणे घर बांधलं आणि या घराच्या वास्तूच्या निमित्तानं सर्व देवतांना या ठिकाणी मंत्राच्या माध्यमातून आवाहन केलं, त्यांची स्थापना केली. देव आले, गुरु आले, लिंग आला, जंगम आले, आप्त इष्ट मित्र पाहुणे गावकरी सर्वजण आले आणि या सर्वांच्या पदस्पर्शानं ही भूमी, ही वास्तू पवित्र आणि पावन झालेली आहे. पादाग्र रेणवो यत्र पतंती शिवयोगिनाम तदैव सदनम पुण्यम पावनम ग्रह मेदिनाम असं सांगितलं जातं. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. संतांचं आगमन, गुरूंचं आगमन म्हणजे तुझ पाहती तुझ पाहता माऊली पाप ताप दैन्य गेले. आपल्या जीवनामध्ये दुःखाला कारण पाप, ताप आणि दैन्य आहे. ह्या तिघांचा नाश व्हावा म्हणून आज पादपूजा करत असताना सोनवळे परिवारांनी गुरुच्या चरणावर बेल समर्पित केला. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम चतुर्याविधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्वम शिवार्पणम. असा हा बिल्वार्चनाचा कार्यक्रम सुद्धा पादपूजेच्या वेळेला संपन्न झालेला आहे. आणि म्हणून संत श्रेष्ठ वैराग्यमूर्ती लक्ष्मण महाराज एका ठिकाणी असा असं म्हणतात, सुखी असावे गृहस्थ आश्रमी, लक्ष लावा शंकर नामी. भगवंताच्या नामचिंतनामध्ये शरीराला, मनाला आणि बुद्धीला एकरूप केलं तर शरीरामध्ये भजन, मनामध्ये संकल्प आणि बुद्धीमध्ये विवेक जन्माला येतो. म्हणून संत म्हणतात, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. माणसाची ओळख ज्ञानाशिवाय नाही, कर्माशिवाय नाही आणि भक्तीशिवाय नाही. म्हणून या तीनपैकी एक तरी गुण आपल्याजवळ असावा. एक तर व्यक्तीनं ज्ञानवंत असावं, नसेल ज्ञान तर भक्ती असावी, नसेल भक्ती तर कर्म असावं, आणि तिन्ही नसेल तर मग येणं जाणं व्यर्थ आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. मग माणसाला दुःखाच्या प्रवाहामध्ये अडकावं लागतं. आणि म्हणून मानवीय जीवनामध्ये दुःखापासून निवृत्त व्हावं याकरता आपल्याला सुख देणारा विवेक आहे, आपल्याला सुख देणारा संकल्प आहे आणि आपल्याला सुख देणारं भजन आहे. पहा, म्हणून आज या शिवपार्वती वास्तूच्या निमित्तानं या घरामध्ये सुख नांदावं याकरता भजन संपन्न केलं. या घरामध्ये चांगल्या पद्धतीचे विचारवंत येणाऱ्या पिढीमध्ये संतती जन्माला यावी याकरता काय केलं, संकल्प केला. आणि संकल्प कसा करावा, भजन कसं करावं हे बुद्धीमध्ये विवेक असल्याशिवाय प्राप्त करता येत नाही. आणि म्हणून ज्ञानोबा माऊली म्हटलेले आहेत, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेका असणे किगा. हा, महादेवाची ओळख पार्वतीशिवाय नाही, चांदण्यांची ओळख चंद्रिकेशिवाय नाही आणि संताची ओळख विवेकाशिवाय नाही. तसं गृहस्थ आश्रमाची ओळख कशामुळे आहे? सानंद सदनम, आमचं घर आनंदी राहावं यासाठी काय करावं? सानंद सदनम सुताश्च सुदयः. हा, आपल्या पोटी जन्माला येणारी संतती कशी असावी? सुधी म्हणजे ज्ञान, सुधी म्हणजे अमृत. स्वतःला अमृत सेवन करणारी आणि जगाला अमृत देणारी संतती या जगामध्ये जन्माला यायला पाहिजे. त्यासाठी काय करावं? सानंद सदनम सुताश्च सुदयः कांताच मधुर भाषणी. हा, घरामधली जी अर्धांगिनी आहे तिची भाषा कोणती असावी? कर्कश असावी की मधुर असावी? मधुर भाषणी, ते घर स्वर्ग आहे म्हणून सांगितलं. सानंद सदनम सुताश्च सुदयः कांताच मधुर भाषणी सन्मित्रम सुधनम. आणि या निमित्तानं सन्मित्र म्हणजे चांगल्या मार्ग दाखवणारे मित्र जीवनामध्ये भेटले पाहिजेत. साधो संत मुपासतेहि सततम धन्यो गृहस्थाश्रमा धन्यो गृहस्थाश्रमा. आणि साधू संतांची पूजा, साधू संतांचे विचार हे माणसाच्या गृहस्थाश्रमाला महान, पुनीत, पवित्र, आनंदी बनवत असतात. आणि हे सर्व क्षण आज या वास्तुशांतीच्या निमित्तानं आपल्या परिवारामध्ये संपन्न होत आहेत. बघा, आपण घराला नाव दिलेलं आहे शिवपार्वती. काय दिलेलं आहे?
शिवपार्वती.
वाचलं का सर्वांनी? शिवपार्वती नाव दिलेलं आहे. शिव म्हणजे कोण?
ज्याच्या मुखामध्ये शिव नाही, ज्याच्या मनामध्ये शिव नाही, ज्याच्या चिंतनामध्ये शिव नाही, ज्याच्या ध्यानामध्ये शिव नाही, तर त्याच्या जीवनामध्ये शिव शब्दातला इकार जर काढला तर शिल्लक काय राहतं? शव. आहे की नाही? बरोबर आहे. माणसाला जन्म जो मिळालेला आहे शिव होण्याकरता मिळालेला आहे की शव होण्याकरता मिळालेला आहे?
शिव.
शिव. पहा, या घरामध्ये हे घर उभा करत असताना वीट कुठून आली, वाळू कुठून आली, गजाळी कुठून आली, बांधणारे कोण होते, कोणत्या अवस्थेत होते, हे काय माहीत आहे का आपल्याला? काहीच माहीत नाही. पण वास्तू पूर्ण झाली. आज वास्तुक शांतीच्या निमित्तानं या वास्तूमध्ये मंत्रघोष करण्यात आला, मंडलाची स्थापना करण्यात आली आणि देवतांचं आगमन झालं. आणि त्या निमित्तानं प्रत्येक वास्तूतला कण आणि कण हा काय झाला? काशी के कंकर हो शंकर असे एक म्हण आहे. ज्या ठिकाणी साधू संत आणि मंत्र यांचा उच्चार केला जातो ती भूमी पुनीत आणि पावन होते. आणि म्हणून आज या पवित्र वास्तूच्या निमित्तानं मंत्र घोष केला. बरेच जण म्हणतात मंत्र कशासाठी म्हणावे, तर सांगतात देवांना जी भाषा कळते ती मंत्राची भाषा कळते. बरोबर आहे. प्रत्येकाला भाषा करण्याची, कुणाला टेबला खालनं दिल्यावर कळतं, कुणाला टेबलाच्या वरनं दिल्यावर कळतं, तसं देवाला कसं कळतं? देवाला मंत्राची भाषा कळते. आणि ते मंत्र कुणाच्या मुखात आहेत? जंगमाच्या मुखात आहेत. म्हणून मन्मथ माऊली म्हणाले, गुरु आणि लिंग जंगमाची सेवा, देही मज देवा जन्मोजन्मी. म्हणून आज या पवित्र प्रसंगी गुरु लिंग जंगम पूजा आपण करून ह्या वास्तूच्या निमित्तानं आज अन्नदान होणार आहे. बघा, अन्नदानम महादानम. सोनवणे परिवार हुशार आहे. फक्त अन्नदान दिलं तर आठ तासापुरतं तुम्ही लक्षात ठेवाल, पुन्हा भूक लागली तर घरी जाऊन चूल पेटवाल. पण यांनी एक मनामध्ये संकल्प केला, अन्नदानासोबत ज्ञानदानाचं सुद्धा आम्ही काम केलं पाहिजे. आणि म्हणून आशीर्वचनाच्या माध्यमातून आमचा धर्म आम्हाला कळाला पाहिजे. आमचा धर्म काय आहे? भाळी भस्म लिंगगळा शोभे रुद्राक्षांच्या माळा, मुखी मंत्र पंचाक्षर धन्य धन्य ते शरीर. बघा, शरीराची धन्यता कधी आहे? कपाळावर भस्म, गळ्यामध्ये लिंग रुद्राक्ष आणि मुखामध्ये पंचाक्षरी मंत्राचा उच्चार असेल तर ते शरीर शरीर नाही तर ते भगवान शंकराचं शरीर आहे असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा शरीर धारण करणाऱ्या देवस्वरूप पाहुण्यांना, मित्रांना, गावकऱ्यांना या वास्तूच्या निमित्तानं घरामध्ये निमंत्रित करणं हा सर्वात मोठा अतिथी देवो भव. लक्षात आलं का? देव कशात आहे?
देव अतिथीमध्ये आहे. आताच्या नवीन काळामध्ये अतिथी तुम कब जाओगे अशी प्रथा आलेली आहे. <laughs> हा, हम दो हमारे दो बाकी दो जाने दो, एवढ्यापुरतं मर्यादित जीवन आलेलं आहे. अशी अवस्था काळाची असताना सुद्धा सोनवळे परिवारांनी या सर्वांना निमंत्रित करून आपलं घर पवित्र झालं पाहिजे आणि त्या निमित्तानं अन्नदान आणि उदकदानाचा कार्यक्रम ठेवला. या खूप मोठा धर्मसंदेश आहे, कारण आपल्या घराचं नाव आहे शिवपार्वती. पार्वती म्हणजे अन्नपूर्णा, लक्षात आलं की? आणि अन्नपूर्णेनं सर्वात अगोदर भिक्षा दिली कुणाला? भगवान शंकरांना. कोणती भिक्षा दिली? अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे. शंकराची प्राणप्रिय असणारी ती अन्नपूर्णा काय करते पहा. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम. ज्ञान आणि वैराग्य सिद्धीला गेल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. आणि म्हणून पहा, वाघिणीचं दूध काढणं सोपं नाही, काढलं तर ते साठवणं सोपं नाही. कारण वाघिणीचं दूध काढण्यासाठी मनगटामध्ये ताकद किती पाहिजे, आत्मबळ असावं लागतं. आणि ते आत्मबळ प्राप्त करण्यासाठी माणसाला युक्त आहार विहारस्य, चांगलं जेवण करावं लागतं, चांगल्या ठिकाणी फिरावं लागतं. या दोन गोष्टींना आरोग्य प्राप्त होतं. आणि ज्याचं आरोग्य चांगलं आहे त्याला घर बांधता येतं, ज्याचं आरोग्य चांगलं आहे त्याला विज्ञानाची प्राप्ती करता येते, ज्याचं आरोग्य चांगलं आहे त्याला ज्ञानाची प्राप्ती करता येते, धर्माची प्राप्ती करता येते. नवे नवे जे अष्ट ऐश्वर्य सांगितलेले आहेत, काय सांगितलेले आहेत? ब्रह्ममुरारी सुराचित लिंगम निर्मल भासित सुशोभित लिंगम, हा जन्मज दुःख निवारक लिंगम तत्प्रणमामी सदाशिवलिंगम. एका लिंगाची पूजा केल्यानंतर ना सर्व पद्धतीचं ऐश्वर्य प्राप्त होतं. उदाहरण पाहायचं असेल तर रावणाचं पहा. रावणाचं ऐश्वर्य कुणामुळे होतं? भगवान शंकराच्या आत्मलिंगाची पूजा करणारा रावण फक्त सर्व ऐश्वर्य मिळालं. आपल्याला सिमेंटच्या पायऱ्या बांधायला आयुष्यातली चाळीस वर्ष गेली, बरोबर आहे? तर भगवान शंकराच्या आशीर्वादानं रावणाच्या घराला नवग्रहाच्या पायऱ्या होत्या. कशाच्या? नवग्रहाच्या पायऱ्या होत्या. नवग्रहाचा एक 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 ग्रह मागं लागला तर आपण काय करतो? <laughs> ही शांती कर, ती शांती कर, अमुक ठिकाणी जा, तमुक ठिकाणी जा. रावणाच्या घरामध्ये सेवेला नवग्रह होते. कुणाची कृपा आहे? तत्प्रणमामी सदाशिवलिंगम. आणि तो लिंग आपल्या धर्मामध्ये आपल्या गुरूंनी आपल्या गळ्यामध्ये दिलेला आहे, म्हणून तो कधीही काढू नका. सोड आता, सोड आता, कल्पना ही मनाची, आणि अंगावरी लिंग तुला भीती कुणाची, अंगावरी लिंग तुला भीती कुणाची. अंगावर लिंग नसेल तर भीती शंभर टक्के येणार आहे.
किती सुंदर सांगितले, ततक किम ततक किम तथक किम तथक किम. तुमच्याजवळ धन आहे, तुमच्याजवळ सुंदर पत्नी आहे, तुमच्या पोटी सुंदर मुलं आहेत, पण तुम्ही ज्यांच्यामुळं आहेत ती वस्तू जर तुमच्या शरीरावर नसेल तर तुमच्या शरीराचा धिक्कार, तुमच्या धनाचा धिक्कार, तुमच्या मुलांचा धिक्कार, तुमच्या पदाचा धिक्कार, तुमच्या सर्वस्वाचा धिक्कार. त्याच्याकडं देव असं उमटून सुद्धा बघत नाही. म्हणून आपला खरा धर्म काय आहे? धर्मो लिंगार्चनात्मकः. लिंगपूजा आणि लिंगधारणा हा आपला खरा धर्म आहे आणि तो आपण विसरला नाही पाहिजे. हे आम्हाला मन्मथ माऊलींनी शिकवलं. लिंगार्पित कर्म परम हाची धर्म, जाणोनिया वर्म प्राणी सुखावला. सुखाची प्राप्ती करायची असेल तर एकच काम करा, लिंगपूजा विसरू नका, लिंग तीर्थ विसरू नका आणि लिंग प्रसाद कधी विसरू नका. म्हणून आज वास्तुशांतीच्या निमित्तानं सर्वात अगोदर पादपूजा केली, तीर्थ तयार केलं. स्वामींनी सांगितलं देवतीर्थ, गुरुतीर्थ, लिंगतीर्थ आणि जंगमतीर्थ माणसाला पुरुषार्थाची प्राप्ती करून देतात. सांगितलं गुरुतीर्थ ज्ञानाची प्राप्ती करून देतं. लक्षात आलं? आणि देवतीर्थ काय करतं? देवतीर्थ काय करतं? देवतीर्थ पाच प्रकारची ऋण असतात आपल्याला. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. या ऋणातून मुक्त होण्यासाठी देवतीर्थाचं सेवन केलं जातं. आणि मातृपितृतीर्थ आहे, आज त्यांच्यासुद्धा तीर्थाची मोठी महिमा असते, त्यांचासुद्धा आशीर्वाद प्राप्त करणं अत्यंत अनिवार्य असतं. अशा सर्व पूजा या ठिकाणी आपण संपन्न केल्या. कशा करता? धर्माचा आशीर्वाद मिळावा म्हणून. तुम्ही आम्ही पाहुणे आहोत, लक्षात ठेवा. आपण प्रवासी आहोत आणि प्रवाशाला काय करावं लागतं? आपलं स्टेशन आलं की उतरावंच लागतं. नाही उतरलं तर पोलीस येऊन दंड घेतात. तिकीट हिथं पात्र होतं आणि पुढं कसं काय आलास म्हणून. म्हणून आपण सर्वजण प्रवासी आहोत. फक्त एक आहे की आपलं स्टेशन कधी येणार आहे हे आपल्याला माहीत नाही. हा, आपलं स्टेशन कधी येणार आहे हे आपल्याला माहीत नाही. मग ते स्टेशन येण्या अगोदर आपल्या जीवनामध्ये आपण काय करायचं आहे? सर्व प्राप्त करून घ्यायचं आहे. काय प्राप्त करावं? धर्म प्राप्त करावा. काय प्राप्त करावं? अर्थ प्राप्त करावा. काय प्राप्त करावं? काम प्राप्त करावा. काय प्राप्त करावं? तर मोक्ष प्राप्त करावा. आणि या चार गोष्टीच्या साठी सदैव आपण प्रयत्नशील असावा. अशा पद्धतीचा मंगल आशीर्वाद आज सोनवडे तथा सोनवडे परिवाराला निमंत्रित असणाऱ्या सर्व मंडळींना आम्ही देतोय. कारण सकाळपासून पाच वाजल्यापासून तुमच्या गावातील मला फोन आहेत, बापू कुठंपर्यंत आले? अच्युत महाराजांचं काय मला झोपूच दिलं की नाही की <laughs> रात्रीपासून फोन आहेत. आणि योगायोगानं मलाही मुंबईला जायचं होतं.
आणि त्या निमित्तानं आज काल सकाळीच पुण्यावरून आलो आहे मी, पण तुमच्या आग्रहास्तव, तुमच्या प्रेमास्तव आणि तुम्ही केलेल्या धर्माच्या स्तव या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. अत्यंत सुंदर घर बांधलेलं आहे. आपल्या सर्वांना अशाच पद्धतीनं उत्तरोत्तर तुमची प्रगती व्हावी, तुम्हाला धर्म, अर्थ, ऐश्वर्य, औदार्य, श्री या सर्व दैवी संपत्तीची प्राप्ती व्हावी आणि तुमची प्रगती उत्तरोत्तर अशीच वाढावी अशा पद्धतीचा आशीर्वाद गुरुमाऊली आपल्याला या ठिकाणी प्रदान करत आहेत. तोची ज्ञान विज्ञानदायक. गुरु म्हणजे कोण? ज्ञान विज्ञान देणारा तो गुरु. तोची सर्व धर्माची नायक, धर्माचा नायक जो आहे त्याला गुरु म्हणावं. तोची सर्व तीर्थाचा मालक, सर्व तीर्थाचा मालक कोण आहे तर गुरु आहे. तया गुरुशी नमो आता मन्मथ माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून आज गुरुतीर्थानं ही भूमी पुनीत आणि पावन झालेली आहे. आणि म्हणून आजच्या या पवित्र प्रसंगी पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांना मंगल आशीर्वाद देतो. आणि येणाऱ्या सहा जूनला आमचे लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य यांची पुण्यतिथी आणि त्या निमित्तानं धर्मसभा पालखी सोहळा वसमत येथे संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी त्या महाप्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा अशा पद्धतीची सूचना या प्रसंगी देतो आणि माझ्या दोन शब्दांना याच ठिकाणी विराम देतो. ओम शांती शांती शांती. हर हर संत शिरोमणी मन्मथ स्वामी जगद्गुरु पंचाचार्य
शिवाचार्य महाराज की
जगज्योती महात्मा बसवेश्वर.
जय.